कसं आहे की संतोष देशमुख यांच्या प्रकरणानंतर आपण जी सगळी कारवाई करत होतो त्याच्यात वाल्मिक कराड यांच्या अनेक टोळ्या आहेत, म्हणजे त्यांच्या अनेक गँग्ज आहेत असं म्हटलं जात होतं. त्याच्यापैकी एक गँग ही रघुनाथ फड आणि ते म्हणजे धर्मराज फड नावाचे एक व्यक्ती होते, जे अशाच म्हणजे सगळ्या गोष्टी करायचे आहेत, हफ्ता वसुली करणं, गुंडगिरी करणं, मारहाण करणं. तशीच एक जबर मारहाण त्यांनी केली होती ती अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी. आणि खरं तर त्याचे सगळे डिटेल्स असताना, सीसीटीव्ही फुटेज असताना सुद्धा आपण जे परत परत म्हणतो की पोलीस कारवाई करत नाहीत, याचं हे एक मोठं उदाहरण आहे. तर तेव्हा काय झालं होतं की हा जो सातभाई नावाचा व्यक्ती होता त्याला जबर मारहाण अगदी भर शिवाजी चौकात करण्यात आली होती आणि ही मारहाण इतक्या वाईट पद्धतीने केली होती की त्याच्यावर कारवाई मात्र काहीच झाली नाही. आणि शेवटी त्यांनी कोर्टात दाद मागितली. अनेक वर्ष, जवळजवळ दीड पावणे दोन वर्ष हा व्यक्ती कोर्टात लढत होता आणि एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कोर्टाने निर्देश दिले की त्याच्यावर एफ आय आर करण्यात यावी. हे असताना सुद्धा पोलिसांनी कारवाई केली नाही, परळी पोलिसांनी. आणि त्याचा कंटिन्युअस फॉलोअप घेऊन पहिलं तर मी ती ऑर्डर एस पी तेव्हा नवनीत आले होते, नवनीत कावत, आणि जसं आपल्याला माहित आहे की अतिशय चांगले ऑफिसर आहेत ते, आणि त्यांच्याकडे ही सगळी मी माहिती पाठवली, कोर्टाची ऑर्डर पाठवली, एफ आय आर झाला आणि त्या एफ आय आर नंतर पुढची कारवाई होत नव्हती, लोकांना अटक होत नव्हती. तर त्याच्यापैकी दोघांना अटक ही आधी तेवीस मार्च रोजी झाली, पंचवीस मार्च रोजी झाली, बाकीच्यांना अटक ही अठ्ठावीस मार्च रोजी झाली. आणि त्यानंतर जो गोट्या गीते, जे मी माझ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये एकदा नाही अनेकदा म्हटलं की हा व्यक्ती अतिशय गुंड प्रवृत्तीचा आहे, महागुंड प्रवृत्तीचा आहे आणि अनेक केसेसमध्ये तो देखील आहे. एवढंच नाही तर अगदी माझ्याकडे ज्या बायका आल्या होत्या आणि काही बायकांनी फोनवर माहिती दिली होती की हा म्हणजे घरात घुसतो, सगळ्यांच्या देखत मुलींना उचलतो आणि मग परत येऊन फेकून जातो. हे सगळं जेव्हा ऐकलं होतं खूप अपसेटिंग झालं होतं. ही माहिती सुद्धा मी एस पी कावत यांच्याकडे दिली होती. आणि पण झालं असं की हा गोट्या गीते हा तेव्हापासून फरार होता आणि एप्रिल पूर्ण महिना तो फरार आहे. आत्ताच्या घटकेला त्याची काहीच माहिती नाहीये. पण ही जी पूर्ण टोळी होती या टोळीवर कारवाई करत मकोका लागण्याची लावण्याची जी मागणी होती ती देखील मी त्यांच्यापुढे एस पी कावत यांच्या पुढे ठेवली होती. त्यांची फाईल अतिशय स्ट्रॉंग होती, कारण या गँगवर जवळजवळ दहा ते बारा अतिशय सिरियस स्वरूपाचे गुन्हे होते आणि म्हणूनच त्याच्यावर मकोका लागावा अशी माझी मागणी होती. त्याचे पेपर्स त्यांनी फाईल बनवून पुटअप केली होती. तर आता काल ते मकोकाची ऑर्डर आलेली आहे आणि बघून अतिशय बरं वाटतंय की या सगळ्यांवर कारवाई होईल. आता लवकरात लवकर गोट्या गीतेला सुद्धा अटक करतील नवनीत कावत, याच्यात काही शंकाच नाही.
आपण बघतोय की एकंदरीतच बीडमध्ये गुन्हेगारांचा सुडसुडाट पाहायला मिळाला होता. मग खुनाचा प्रयत्न असो, दरोडा असो वगैरे वगैरे. एकूण सात लोकांवरती मकोका अंतर्गत कारवाई झालेली आहे. सविस्तर सांगा कोणावरती काय काय कारवाई झाली?
नाही, या सगळ्यांवरच म्हणजे ह्या प्रत्येक असं जसं कसं आहे की वाल्मिक कराडाच्या अनेक टोळ्या आहेत, वेगवेगळ्या आहेत. म्हणजे सुदर्शन घुळेची एक होती, त्याचा रघुनाथ फड म्हणजे त्याचं काय धनराज फड, त्या अशा वेगवेगळ्या टोळ्या आहेत त्यांच्या. आणि त्याचा एक प्रमुख असतो आणि त्याच्या हाताखाली जी सहा सात माणसं असतात ती अशी लोकांना पकडतात, बेदम मारतात. त्याच्यात सर म्हणजे त्यातलाच हा प्रकार होता की सातभाई यांच्याकडे दोन लाख सत्तर हजार रुपये होते जे ते कुठेतरी डिपॉझिट करायला जात होते. त्यांनी हे थांबवून त्याच्याकडनं त्याच्या खिशातनं ते पैसे देखील काढले, त्याला बेदम मारहाण केली. त्या अशी सगळी जी सात नावं होती त्या सगळ्यांवर त्यांनी मकोका लावलाय आणि आता ही मोठी कारवाई झाली आहे, त्याचं मी स्वागत करते.
एकंदरीतच जे या मकोका कारवाईच्या पूर्वी जो एकंदरीतच या कारवाईसाठी पात्र ठरलेला आधार जो आहे त्याच्याविषयी सांगा.
त्याच्यात पात्र ठरण्यासाठी कसं असतं, मकोका हे रिपीट ऑफेंडर्स जे असतात त्यांच्यावर लागतो. तर या सगळ्या गुन्हेगारांवर आठ आठ दहा दहा बारा बारा, काहींवर तर बारा गुन्हे असताना सुद्धा जर तिथले पोलीस तब्बल दोन वर्ष कारवाई करत नसतील, म्हणजे ऑक्टोबर तेवीस, अठरा ऑक्टोबर तेवीस ते अगदी एफ आय आर करायला त्यांना मार्च उजाडला, अटक करायला मार्च पंचवीस उजाडला. म्हणजे काय गंमत आहे बघा, म्हणजे त्याच्यावर कोर्टाचे ऑर्डर्स असून सुद्धा पोलीस कारवाई करत नाहीत, गुन्हेगारांना अटक करत नाहीत. म्हणूनच हा बीडमध्ये एवढा सुळसुळाट झाला होता.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे याचाही शोध अजूनही लागलेला नाही किंवा फरार आहे तो. या अंतर्गत आता ही जी मोठी कारवाई आहे बीडमधली, नवनीत कावत यांनी एक पाऊल पुढे टाकले असं म्हणायला हरकत नाही.
नाही, नक्कीच टाकलंय, कारण आत्ताच्या घटकेला आपण जसं बघतोय की कृष्णा आंधळे अजून मिळालेला नाही आणि कारण त्याच्याकडे अनेक कशा गोष्टी आहेत आणि पुरावे आहेत जे सिद्ध झाले तर बरंच काही बाहेर येईल. पण आत्ताच्या घटकेला आपण बघितलं आता जवळजवळ सहा महिने उलटलेत पण आपल्याला तो मिळालेला नाहीये. म्हणजे पण ज्या इतर टोळ्या आहेत त्या सुद्धा आता बंद करून त्यांना सगळ्यांना अटक करून आता नवनीत कावत अतिशय चांगलं काम करतात हे नक्कीच म्हणायला हवं.
यातील दोन आरोपी फरार आहेत.
यातील दोन आरोपी फरार आहेत. जसं मी म्हटलं की हे गोट्या गीते त्यातला प्रमुख आरोपी आणि मला तर तेच वाटतं की त्याला अटक झाली पाहिजे, कारण सगळ्यात म्हणजे गंभीर स्वरूपाचे गुन्हे हे त्या गोट्या गीतेवर आहेत आणि अनेक दह म्हणजे प्रचंड प्रमाणात त्याची दहशत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की त्याच्यावर कारवाई लवकरात लवकर झाली पाहिजे.
काही गोट्या गीते गँग आणि वाल्मिक कराड यांचं लिंक कसं आहे, म्हणजे एकंदरीत यांचं कनेक्शन कसं आहे?
जसं मी म्हटलं की वाल्मिक कराड हा सगळ्याचा सूत्रधार आहे आणि त्याच्या अनेक अशा टोळ्या आहेत वेगवेगळ्या. जसं मी आधी एक्सप्लेन केलं की सुदर्शन घुळेची एक होती, तशी रघुनाथ फड आणि गोत्या गिट्टेची दुसरी होती. अशा त्यांच्या अनेक टोळ्या आहेत जिथनं ते दहशत पसरवतात, खंडणी गोळा करतात आणि लोकांना त्रास देतात, त्यांचा छळ करतात. दहशत जी निर्माण झाली आहे ना बीडमध्ये, ती या सगळ्या प्रकरणांमुळे झाली आहे.
या सर्व प्रकरणात मग संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच आपण बघितलं गेलं तर वाल्मिक कराड हे मुख्य सूत्रधार दिसत आहेत. मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट आदेश दिले होते की या प्रकरणात कोणालाही सोडणार नाही. त्या अंतर्गत झालेली कारवाईचं स्वागत करताय तुम्ही?
नाही, मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांना कदाचित याच्याबद्दल काहीच माहिती नाहीये, पण एस पी नवनीत कावत जे आले ते अतिशय व्यवस्थित आणि डिसिप्लिन्ड ऑफिसर आहेत. तर त्यांच्यापर्यंत जी जी माहिती मी आतापर्यंत दिली, मग ते अगदी बंदुकी असो, त्याचे लायसन्सेस नसताना लोकांकडे बंदुकी होत्या, गोळीबार करायचे लोक, त्याच्या ज्या ज्या गोष्टी मी त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या त्या त्या गोष्टींवर त्यांनी कारवाई नक्कीच केलेली आहे.